आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. नवरात्र अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली. गंगापुरात नवरात्रासाठी बाजारपेठ सजली. यावर्षीच्या नवरात्रोत्सवासाठी आकर्षक देखण्या दुर्गा मूर्तीचं निर्मिती कार्य अंतिम टप्प्यात आलं आहे. गणेशोत्सवात AI generated किंवा त्यापासून तयार केलेल्या गणरायाच्या विविध रूपांना भाविकांनी पसंती दिली होती. मात्र नवरात्रोत्सवात AI आधारित देवीच्या नवीन रूपातील मूर्तींना भाविकांची मूर्तींना पसंती मिळत आहे. भाविक देवीच्या पारंपरिक रूपालाच अधिक प्राधान्य देत असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. नवरात्रोत्सवासाठी दुर्गा मातेची खास निर्मिती सुरू असून काम अंतिम टप्प्यात आलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही गंगापूर सार्वजनिक मंडळाकडून मूर्तींची स्थापना करण्यात येत आहे. त्यामुळे नवरात्र उत्सवात गणेशोत्सवाच्या तुलनेने कमी मूर्ती काही प्रमाणात तयार केल्या जातात. गंगापूर शहरात व परिसरातील वाळूज MIDC, Lasur station तसेच जिल्ह्यातील स्थानिक कारागिरांसह अहिल्यानगर आणि बन्हानपूर येथून दुर्गामातेच्या मूर्तीची आवक झाली. यात सर्व POP पासून तयार केलेल्या पारंपरिक रूपातील मूर्ती बनवण्यात आल्या आहेत.